हा, ओके, चालते. आता बाकीचे इकडे या ना, बोला ना गाडीच्या मागे.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, F M R I जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. दवाई के दाम कम करो, कम करो, कम करो. दवाई पे जी एस टी कम करो, कम करो, कम करो. F M R I जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मालिकों की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दवा के दाम कम. एफ एम आर I जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
आज वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी F M R I, M S M R I या संघटनांद्वारे पूर्ण भारतभर वैद्यकीय प्रतिनिधींचा बंद आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. या बंद बंदमध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. जे नवीन चार श्रमसंहिता भारत सरकारने आणलेल्या आहेत त्या रद्द करून एकोणीसशे शहात्तरचा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट तसेच तसा पुनर्जीवित करण्यात यावा. औषधांवरचे जी एस टी आणि मेडिकल डिव्हायसेसवरचा जी एस टीसुद्धा रद्द करण्यात यावा. डाटा प्रायव्हसीच्या नावाखाली कंपन्यांकडनं होणारी छळवणूक बंद करण्यात यावी. या आणि अशा विविध आठ मागण्यांसाठी आमचा आजचा हा भारतभराचा सर्वव्यापी संप आहे.